ही पहिली योजना आहे की ज्यामध्ये या आमच्या दलित, मुस्लिम, मराठी, मुंबईकर सगळ्यांना मुंबईतच आणि तिथे राहणाऱ्या धारावीतल्या पात्रधारकांना तिथेच हे घर मिळण्याची पहिली योजना आहे. हा राज्य सरकार आणि बीएमसीला मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, लँड प्रपोर्शनलेट एफ एस I आणि लँड प्रपोर्शनेट निघणारा टीडीआर याला सुद्धा इंडेक्सेशन केलेलं आहे. मुंबईतल्या पुनर्विकासाचं आणि विकासाचं मार्केट हे बॅलन्स राहिलं पाहिजे. इंडेक्सेशन नव्हतं आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या पद्धतीने टीडीआर ला सुद्धा इंडेक्सेशन करून ह्या पद्धतीने धारावी पुनर्विकास होतोय आणि एक इंचही जागा ही अदानीला त्या ठिकाणी नावावर देण्याचा प्रश्नच येत नाही. किंबहुना त्या ठिकाणी भाड्यावरची घरं याची निर्मिती करून त्यातनं निघणारं भाडं ही रिकरिंग इन्कम हे त्या ठिकाणी प्राधिकरणाला, सरकारला आणि त्या ठिकाणी आपल्या योजनात शासनाला होणार आहे.